शहरातील हुतात्मा स्मारक या ठिकाणी बुधवारी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र विद्यार्थी न्याय मंचातर्फे राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली. या बैठकीत महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या पदविका अभ्यासक्रमाच्या परीक्षा आणि अभ्यासक्रमाविषयी विद्यार्थ्यांच्या समस्यांबरोबरच त्यांच्या मागण्यांविषयी चर्चा करण्यात आली. MSBT स्कीममध्ये बदल झाल्यास डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना carry on लागू होतो. या स्कीममध्ये बदल केला आहे, मात्र carry on अद्यापही लागू झालेला नाही. तो लवकरात लवकर लागू करावा, परीक्षा शुल्क कमी करून विषयानुसार शुल्काचे वर्गीकरण करावे, फोटोकॉपी ही ऑनलाईन मिळावी आदी विषयांचं निवेदन विद्यापीठ विभाग प्रमुख RL Patil यांना देण्यात आलं. याविषयी अधिक माहिती समाधान भारतीय यांनी दिली.
तर एवढे विद्यार्थी वायडी पडले. त्यानंतर स्कीम चेंज झाल्यानंतर ह्या मुलांना carry on मिळत असतो, तर हा carry on मिळाला नाही. तर विद्यार्थ्यांची मागणी आल्यामुळे मग सर्व विद्यार्थ्यांची आज एकत्रित बैठक झाली. एकूण डिप्लोमाचे तांत्रनिकेतनचे जे काय प्रश्न आहे त्यावर चर्चा करण्यात आली. 6 महत्त्वाचे मुद्दे काढून आता आम्ही या पुढची दिशा ठरवतोय आणि या दिशेत असं ठरलं की MSBTचे डिरेक्टर आहे त्यांच्याकडे प्रमुख मागण्या मांडायच्या. निवेदन देऊन जर होत असेल तर ठीक, नाही झालं तर मग विद्यार्थ्यांना एकत्र करून मोठं आंदोलन छेडण्याचा आमचा विचार आहे.
MSBT कडे आपल्या मागण्या मांडू आणि त्या मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी विद्यार्थ्यांनी दिला. यावेळी विद्यार्थी न्याय मंचचे समाधान भारतीय, सार्थक सोनवणे, प्रणव भदाने, निखिल पाटील, Piyush Ahire, गौरव कंकरेज, विकास जेजुरे, आकाश नागरे, निलेश सोनकांबळे आदींसह तंत्रनिकेतन आणि अभियांत्रिकी शाखेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटीसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र साखरे, नाशिक.